नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आजचा व्हिडिओ असा आहे, साडी नेसायला बराच वेळ लागतो, तर ते तुम्हाला सोप्या पद्धतीने आणि सहज तुमची 5 ते 10 मिनिटात साडी नेसून व्हायला पाहिजे अशा पद्धतीने मी एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. काय काय टिप्स सांगते, 5 स्टेपमध्ये मी तुम्हाला ही साडी व्यवस्थित अशी 5 ते 10 मिनिटामध्ये नेसता येईल आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, तर एकदम सोप्या पद्धतीने जाताना तुम्हाला बाहेर जाताना घरातले सगळ्यांचं बघून मग तुम्हाला स्वतःला तयार व्हावं लागतं आणि अशा वेळेस तुम्हाला काठपदर साडी असेल तर खूप वेळ लागतो, व्यवस्थित पिनअप होत नाही, पदर व्यवस्थित निघत नाही, समोरच्या साईडला या तुमच्या प्लेट्स व्यवस्थित बसत नाहीत, निऱ्या व्यवस्थित बसत नाहीयेत आणि त्यासाठी तुम्हाला बराच वेळ लागतो. तर तुमचा वेळ वाचवण्यासाठी तुम्ही पहिले 1 ते 2 दिवस तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतील अशा पद्धतीने तुम्ही साडी पहिलेच पिनअप करून ठेवायची. फक्त तुम्हाला साडी फक्त नेसायला फक्त 5 ते 10 मिनिट लागेल व्यवस्थित. आणि त्याचबरोबर मी ह्या साडीला फक्त 2 पिनांचा वापर केलेला आहे, या ठिकाणी एक शोल्डरला आणि एक निऱ्याला. आणि बघा आपली साडी पूर्णपणे कशी बसलेली आहे, कुठूनही हलत नाही आणि ही साडी बरीच फुगते. पण या ठिकाणी मी अशा पद्धतीने हिला तयार करून घेतलं. आणि काही नाही, आपल्या घरातल्या इस्त्रीच्या साहाय्याने आपण व्यवस्थित साडी कशी पिनअप करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, घडी कशी घालायची, म्हणजे तुम्ही स्वतः लगेच 5 ते 10 मिनिटं तयार व्हाल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहे, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करून मला नक्की कळवा आजचा व्हिडिओ कसा झाला. तर चला तर मग त्या 5 टिप्स कोणत्या आहेत ते तुम्हाला मी दाखवते.
पहिली स्टेप, साडी पूर्ण इस्त्री करून घ्यायची. त्यानंतर पदराच्या आपण आता प्लेट्स ह्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घ्यायच्या. कोणाला मोठ्या जेवढा काठ असतो तेवढी प्लेट्स आवडते, कोणाला 5 इंचाची आवडते, त्यानुसार आपल्याला ह्या प्लेट्स बनवून घ्यायच्या. आधी आपण या ठिकाणी बघा व्यवस्थित करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला ह्या एकसारख्या आल्या की नाही ते बघून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी एक पिन लावून घ्यायची. त्यानंतर इथं क्लचरनी पॅक करायचं. मग आपला कोणताही टेबल असू द्या, मग अशा एकसारख्या आपल्याला जे आपण पहिले स्टार्टिंगला केलं त्याचप्रमाणे जेवढा आपल्याला पदर हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला तेवढ्या अशा पदर करून घ्यायचा.
पण आपले एकसारख्या आल्या पाहिजे एवढी काळजी घ्यायची. आता या ठिकाणी थोडंसं फुगा, जरा साडी ही फुगणारी आहे, तर काही पैठणी साडी फुगतात तर काही मऊ असतात, तर वेगवेगळ्या सुतानुसार असतात, तर त्यानुसार आपल्याला साडी नेसताना खूप त्रास होतो. तर त्यासाठी ही सोपी पद्धत मी आणलेली आहे. तर आता तिथं पदर निसटत होता तर मी परत तिथं पिन लावून घेते. असं होतं तर आपण पहिल्यांदा जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला साडीचा अंदाज बघून हे असं निसटलं जातं, म्हणून आपल्याला साडी नेसताना बाहेर जाताना वेळ लागतो. तर तो आपला वेळ कमी करण्यासाठी आपल्याला ही अशी साडी तयार करून घ्यायची. त्यानंतर मग परत आपल्याला 1 फूट 1.5 फुटावरती परत एक अशी पिन लावायची. मग अशी पिन लावल्यानंतर परत पुढच्या आपल्याला आणखी किती पदर हवा आहे त्यानुसार आपल्याला या ठिकाणी बघा अशा आपण पिन आपण 1-1.5 फुटावरती लावून घ्यायच्या. आता पदर कोणाकोणाला कमी जास्त आवडतो तर त्यानुसार आपल्याला हा पदर बनवून घ्यायचा आहे. आधी वरचा जो काठ आहे तर तो ती प्लेट्स पकडायची आणि त्या साईजने बाकीच्या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर इथं एक पिन लावून घेतली मी. आता त्यानंतर आपल्याला समोरसाठी आपल्याला हा व्यवस्थित तिसरी टिप्स बघा, पहिली इस्त्रीची झाली, दुसरी आपला पदर झाला, तिसरी म्हणजे आपल्या समोरील भाग व्यवस्थित करायचा. मग हा किती घ्यायचा आपल्याला, हा जास्तीत जास्त 2 फूट म्हणजे 25 इंचाचा लागणार आहे. त्यानंतर थोडंसं पुढं आता इकडे पण आपण इस्त्री करून घेऊया, केली नव्हती. त्यानंतर आपल्याला चौथी स्टेप बघा आपली, या ठिकाणी आपला कमर घेर किती आहे तेवढा भाग आपल्याला सोडून आपल्या साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या. मग निऱ्या आपल्या किती, साडी किती लांब आहे त्यानुसार आपल्या साडीच्या आपल्याला माहिती असतं की आपल्या साडीला किती निऱ्या येतात. मग 5 येतील, 6 येतील, 7 येतील.
आता या ठिकाणी मी वरच्या साईडला करून घेतल्या. त्यानंतर इथे पण आपल्याला व्यवस्थित आधी एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं. खालीवर तर नाहीत ना ते सुद्धा बघून घ्यायचं पिन लावायच्या पहिले. तर या ठिकाणी बघा, खालची जी पहिली आपण निरी घातलेली आहे ती पकडायची, तिच्यावरती दुसरी निरी पकडायची, मग अशा एकमेकांवरती निऱ्या ठेवून घ्यायच्या. आपण स्टार्टिंगला जर निऱ्या व्यवस्थित करून घेतल्या तर खालच्यासुद्धा निऱ्या व्यवस्थित येतात, हे लक्षात घ्या. थोडंसं खालच्या साईडला आपण प्लेन करताना थोडंसं खेचायचं किंचितसं. या ठिकाणी बघा एक पिन लावून घ्यायची. वेळ लागत नाहीये, एकदा आपला हात बसला की पटापट होऊन जातं. साडी नेसताना आपण ही पिन काढणार आहे. आता खालच्या साईडला बघा, ही वरच्या साईडला आपण इस्त्री करून घेऊया. खाली ह्या निऱ्या ज्या आहेत थोड्याशा पाव पाव इंचाच्या अंतराने थोड्याशा पसरवायच्या. पाव इंच असेल किंवा अर्धा इंच असेल त्या हिशोबाने तुम्ही थोड्याशा पसरवायच्या आणि त्याच्यावरती इस्त्री करायची. आता आपलं आहे पाचवी स्टेप आहे साडीची घडी कशी घालायची. हा पदर, समोरील भाग, ह्या निऱ्या आणि आपला साईड जो आतील पदर आहे तो निऱ्यावरती आपल्याला ही व्यवस्थित घडी घालून घ्यायची.
त्यानंतर थोडंसं निराचा भाग वरच्या साईडला करायचा. समोरासमोर जो साडीचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा. या पद्धतीने बघा, जो आपला समोरचा भाग येणार आहे तो ठेवून घेतला आणि त्यानंतर जो आपला पदर राहिलेला आहे तो व्यवस्थित असा गोलाकारामध्ये आपल्या घडीला गुंडाळून घ्यायचा. याच्यापेक्षा छोटी घडी घातली तरी चालेल, पण जास्त छोटी नकोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.